सोलापूरच्या कृषी प्रदर्शनात एक आगळा वेगळा कोंबडा आलेला आहे आणि तो चक्क दूध पेत असल्याचं पाहायला मिळतंय. आपल्यासोबत ज्यांनी हा कोंबडा या प्रदर्शनात आणला ते आहेत. आपलं नाव काय आणि कुठून आला?
नमस्कार, माझं नाव यशराज लक्ष्मण गाडगे. मी राहणार चोपडज, तालुका बारामती, जिल्हा पुणे. आम्ही बारामतीवरून आलो आहे. तर त्याचं कारण असं की वैशिष्ट्य म्हणून आपला राजा कोंबडा हा या सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनात ठेवलेला आहे. तर त्याचं वैशिष्ट्य असं आहे की त्याचं वजन 12 महिन्यात 6 किलोपर्यंत गेलेलं आहे. हे त्याचं वैशिष्ट्य आहे. व तो त्याच्या खुराकामध्ये सगळं बाकी नॉर्मल कोंबड्यांसारखंच आहे. त्याचं जे काय कोंबडी खाद्य असेल, गहू असतील, ज्वारी असेल, तांदूळ असेल, भुसा असेल, फक्त एक्स्ट्रा त्याला एक्स्ट्रा ऑर्डिनरी असं काय वेगळं असेल तर ते फक्त दूध आहे त्याला. कारण दुधाची सवय पहिल्यापासून आहे त्याला, ते वैशिष्ट्य म्हणून आपण इथं आणलेलं आहे.
तर किती दूध पितोय तो दिवसाकाठी?
दूध त्याला एकच टायमिंग असतं संध्याकाळचं, 8-8:30 वाजता त्याला एक वाटी ठेवायची, अर्धी पाऊण वाटी तो पितो, म्हणजे 60-70 ml दूध पितो तो रोजचा. म्हणजे त्याचं सवयच आहे त्याला, पहिले लहानपणीपासून सवय आहे.
समजा एखाद्या दिवशी त्याला दूध मिळालंच नाही तर त्याची काय स्थिती असते?
नाही, तसं एवढं काय फरक नाही पडत, पण असा नॉर्मल नाही दिसत, जसा फ्रेश दिसतो दूध हे असल्यावर तसा नॉर्मल दिसत नाही, इकडं तिकडं फिरत राहणार कंटिन्यू. त्याला दुधाची सवय म्हणजे पहिल्यापासूनच त्याचं, कारण तो लहान होता तर आम्ही त्याला मुक्त गोठा आहे आमचा, तर त्याच्यात त्याला सोडून द्यायचो. तर ते धार काढत असताना ते बादलीत येऊन चोच मारण्याचा प्रयत्न करायचा दुधासाठी. मग ते त्याला तेव्हापासून जे सेपरेट दूध ठेवायला लागलो ते त्याची सवय खुराकात त्याच्या ॲड होऊन गेलं ते दूध.
पाणी वगैरे पिते का त्यांना दिवसभर?
हां, पाणी पितो दिवसभर, तो पाणी पितो. संध्याकाळचं नॉर्मल फक्त एक वाटी दूध त्याला असतं फिक्स. बाकी सगळं नॉर्मल आहे त्याचं, जे काय नॉर्मल कोंबड्यांसारखं असेल सगळं नॉर्मल आहे त्याचं. वॅक्सिनेशन वेळेची वेळ झालेलं आहे आणि खाद्य एवढ्या भर देऊन आपण त्याला सांभाळ केला त्याचा.
काय त्याचं वजन एवढं कशामुळं वाढलं असेल?
एवढं वजन हेच कारण की वॅक्सिनेशन त्याचं वेळेवर, त्याचं जे काय त्याला नॉर्मल टेम्परेचर त्याच्या बॉडीला जे काय पाहिजे ते आपण त्याला सूट करून दिलं आहे, किंवा दूध असेल व्यवस्थित त्याची काळजी घेतलेली, स्टार्टर असेल, ग्रोवर असेल, फिनिशर, ते त्याचं त्याला मिळालेलं आहे त्याच्या शरीराला, त्यामुळे ते थोडं बल्की शरीर त्याचं झालेलं आहे. त्याला दुसरं स्टेरॉइड हे असं काही दिलेलं नाही.
काय कुठली प्रजाती आहे?
हे वनराज क्रॉस आहे.
काय किती हजारात याला मागणी आता?
आत्ता त्याला 50,000पर्यंत मागणी आलेली, पण आपण नाही द्यायचा विचार नाही केलेला आपण अजून त्याचा.
आपल्याकडे आणखीन किती अशा कोंबड्या आहेत?
अजून एक म्हणजे कोंबड्या भरपूर आहेत आमच्याकडे वेगळ्या वेगळ्या जातीचे, पण हा एकटाच आहे जो की एवढ्या वजनाचा आहे. आणि ह्याचा आम्ही एक अजून 6 ते 8 महिन्यात याला 8-8.5 किलोपर्यंत न्यायचा आम्ही प्रयत्न करणार आहे त्याचा.
आता कोंबड्याचं जीवनमान किती वर्ष असतं काय?
जीवनमान आता ते आपल्यावर आहे, आपण जसं वॅक्सिनेशन करेल, जशी काळजी घेईल. जर आपण व्यवस्थित नाही सांभाळला, व्यवस्थित खाद्य नाही दिलं तर त्याला ते काय 2 वर्ष 3 वर्षात पण ते मरून जाणार. पण आपण जर व्यवस्थित सांभाळलं, वॅक्सिनेशन केलं, कोणता रोग येऊन दिला नाही तर ते 5 वर्ष 6 वर्ष पण टिकतात कोंबडे.
काय कोणकोणत्या प्रदर्शनात गेलो होतो?
आत्तापर्यंत आपण लोणंदला गेलेलो, वारणा कृषी प्रदर्शनात गेलेलो, परत आंगणेवाडीत भराडी देवीची यात्रा असते तिथं होतो. आत्ता इथे परत इथून सोलापूरमध्ये, आत्ता इथून झालं की परत आत्ता मगाशी चिपळूणचं एक आलेलं ते फिक्स झालेलं आहे. मग आता चिपळूणला जायचं आहे. एक 6 ते 9पर्यंत आपल्याला चिपळूणमध्ये दिसेल राजा.
आपण जर पाहिलं तर आता या कोंबड्याच्या खुराकाचा खर्च आहे, त्याचबरोबर प्रदर्शनाच्या ठिकाणी जाण्यात देखील आपल्याला मोठा खर्च आहे, तर मग हा खर्च कसा काढताय?
हा, तर ते खर्च आपल्याला जे भरवणारे कमिटी असेल किंवा काय ते आमच्या ओळखीचेच आहेत, म्हणजे कॉन्टॅक्टमधलेच आहेत. व आपण म्हणजे काय पेमेंटसाठी करतो किंवा काय एक आपल्याला शौक आहे हा म्हणून आपण करतोय, बाकी काय नाही. आपण ते देऊन जातात आपल्याला, काय मानधन आपल्याला भेटतं त्यातून होऊन जातं ते सगळं.
तर दिवसाकाठी किती लोक किंवा शेतकरी नागरिक या कोंबड्या पाहण्यासाठी येतात किंवा भेट देतात?
दिवसाकाठी जर आपण बघितलं सर तर आता काल नुकतंच उद्घाटन होतं व एवढी काय क्राऊड नव्हता, पण आजपासून असं दिसतंय सकाळपासूनच की आज सकाळपासून एक लाखाच्या तरी लाखात क्रॉस होणार पब्लिक 100%. आणि संध्याकाळी भरपूर क्राऊड येतं. संध्याकाळी खरं तर 4-5 नंतर चालू होतं क्राऊड, म्हणजे लाखातच धरायचं. आता नवीनच आहे, आपण इथलं पब्लिकचं सांगू शकत नाही, पण हे सरांचं मॅनेजमेंट असं आहे की क्राऊड पब्लिक म्हणजे फुल हाऊसफुल होणार. आणि इथं वारणा कृषी प्रदर्शनात तर अक्षरशः बाउन्सर त्यांनी लावलेलं, कारण जे काय आकर्षण होतं तिथून पब्लिकच पुढं जात नव्हतं, पूर्ण ब्लॉक झालेलं. असे 2-3 जे काय अट्रॅक्शन होतं तिथं.
आता पब्लिक एवढं येतं तर मग या पब्लिकमधून कोण विकत मागतंय का?
हा, विकत मागतात, मागणी झाली त्याला 50,000पर्यंत मागणी झालेली की आम्हाला त्या आम्ही पुढच्या प्रदर्शनात नेतो असं तसं, पण नाही, आपण हे हाऊस म्हणून केलेलं आहे, हाऊसची आपण किंमत नाही करू शकत, त्यामुळं आपण हे नाही विकणार.
जर पाहिलं तर हा आगळावेगळा कोंबडा या सोलापूरच्या कृषी प्रदर्शनात आहे आणि चक्क याची किंमत देखील 50,000च्या आसपास याला मागितलेला आहे. त्याचबरोबर हा दिवसाकाठी 60 ते 70 मिली दूध देखील पितो. या कोंबड्याचं वैशिष्ट्य म्हणजे हा 6 किलोचा कोंबडा आणि 1 ते 2 वर्ष त्याचं 8 किलो वजन करण्याचा निश्चय यांनी केलेला आहे. अशोक, सोलापूर.